जालना महानगरपालिकेचे प्रभारी आयुक्त एसीबीच्या जाळ्यात एका खासगी कॉन्ट्रॅक्टरकडून दहा लाख रुपयाची लाच घेताना रंगे हात पकडले प्रभारी आयुक्त संतोष खांडेकर यांच्या मालमत्तेची चौकशी करा एडव्होकेट रीमा खरात यांची तपास यंत्रणेला मागणी जालना महानगरपालिकेचे जा प्रभारी आयुक्त संतोष खांडेकर हे आज एसीपीच्या एस पीच्या जाळ्यात अडकले आहेत आणि या कारवाईमुळे संपूर्ण जालना जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे एका शासकीय बांधकाम ठेकेदाराकडून त्याचे बिल काढून देण्यासाठी दहा लाख रुपयाची लाच त्यांनी मागितली होती आणि ही लाच स्वीकारताना त्यांना महापालिका कार्यालयामध्ये आज जालना एसीबीच्या पथकाने ताब्यात घेतला आहे ही बातमी वाऱ्यासारखी संपूर्ण जालना जिल्ह्यात व शहरात पसरली असता एकच खळबळ उडाली यावेळी एसीबीच्या पथकाने आयुक्त संतोष खांडेकर यांच्या शासकीय निवासस्थानाची सुद्धा झाडाझडती करायला सुरुवात केली असून संपूर्ण निवासस्थान हे एसीबीच्या पथकाने ताब्यात घेतलं आहे व कसून चौकशी सुरू आहे यावेळी त्यांच्या निवासस्थाना सामाजिक कार्यकर्त्यांनी धाव घेत आयुक्तांच्या कारणामेचा पाढा प्रसार माध्यमांसमोर मांडला तुझी कारवाई झाली ती योग्य झाली असल्याचं मत यावेळी काही सामाजिक कार्यकर्त्यांनी व्यक्त केली आहे या प्रसंगी सामाजिक कार्यकर्ते अॅडव्होकेट रिमाताई खरात वंचित बहुजन आघाडीचे युवा जिल्हाध्यक्ष विजय लहाने यांनी या, या कारवाईबद्दल समाधान व्यक्त केलं आहे सांगणार म्हणजे माती यालाच म्हणतात माती अतिशय आनंदाचा दिवस आहे म्हणजे कुठल्याही गोष्टीला एक मर्यादा असते अतिशय म्हणजे लोकांचा छळ इथं झालेला आहे महानगरपालिकेच्या पालिकेच्या माध्यमातून अतिशय गोरगरीबांचे पैसे दिलेले नाही दिव्यांगांचे पैसे दिलेले नाही जे रस्ते खराब प्रत्येक गोष्टीमध्ये करप्शन प्रत्येक गोष्टीमध्ये टक्केवारी उत्कर्ष पाटील त्यांचा जो बालपणचा मित्र त्याला आणून बसवलं आणि त्याच्या नावाखाली जे काही अतिशय अन्य अत्याचार झाले अक्षरशः इथं नदीमध्ये जो काही त्यांनी करप्शन केलेलं होतं करप्शन करून जे काही काम केलेलं होतं त्याच्यामध्ये दोन मुलांचा जीव गेलेला आपण आपण सर्वांनी बघितलं जेव्हा नगर नगरपालिकेच्या महानगरपालिका झाली होती तेव्हाच मी विरोध केला होता की खांड खन, खांडेकर नको तरी सुद्धा खांडेकरनी देऊन घेऊन आले आणि देऊन सगळी सुरुवात केली अतिशय म्हणजे बोलायला स्पष्टपणे बोलते मी की राजकीय लोक जे आहेत त्यांचाही खूप काही पाठिंबा होता आणि अशा अतिशय गाजरगाव जसं फोपावत जातं तसं सगळ्या त्यांचा कर, करप्शन सगळं फोपावत गेलेलं होतं बिनधाज बिनभोबाट मोकाटपणे करप्शन चालू होतं जे काही झालं ते अतिशय चांगलं झालेलं आहे या माध्यमातून मी संविधानाचा विजय म्हणते शाहीचा विजय म्हणते आणि कायदा हा सर्व असतो आणि जेही झालं ते खूप उत्तम झालेलं आहे अशी अपेक्षा आहे की आता तरी येणारे आयुक्त जे आहेत तर हे अगदी नॉन करप्ट यावेत काहीतरी यातून धडा मिळेल कसं असतं म्हातारी मेल्याचं दुःख नाही पण काळ सोकावत जातो हा काळ खूप सोकावलेला होता आता कुठेतरी याला ब्रेक लागेल आणि खऱ्या अर्थानं जाणण्याची इथून पुढे फार भरभराट होईल इलेक्शन सुद्धा येतं या इलेक्शन मध्ये खूप काही गडबडी होणार होत्या त्याला सुद्धा आता ब्रेक लागलेला आहे आय एम व्हेरी हॅप्पी किराडकरांनी किराडकरांनी देखील धडा शिकवलो या शिवाय राहत नाही इथंच सगळं फेडावं लागतं जालना आहे इथले लोक असे काही पुण्यकर्म करणार आहेत की शेवटी त्रास होतो होतो त्यांना परंतु सगळे अधिकारी इथंच फेडून जातात आमच्या ईडीच्या रेड बद्दल काय सांगाल किती लाकीची रक्कम आहे किंवा कोण होत ते काय कोण होते म्हणण्यापेक्षा त्यांना मी असं म्हणेन की ते लोकशाहीचे संरक्षक आहेत आणि म्हणून मी त्यांचं सुद्धा अभिनंदन करते आणि दहा लाख रुपयाची दाढ पडलेली आणि ही जी अमाऊंट आहे ही फार अतिशय किरकोळ आहे एवढ्या एवढा मोठमोठ्या अमाऊंट अगदी कोणत्या म्हणजे गाळ कोणत्या गाडीमध्ये माल जायचा त्यांचा गावाकडे कोणाकोणाच्या नावानं प्रॉपर्टी खरेदी केल्या अक्षरशः सगळे इतंभूत सगळ्यांना माहिती होती परंतु सगळे फार त्रस्त झालेले होते म्हणून हा जो काही स्फोट झाला आहे हा स्फोट असाच झालेला नाही खूप दिवसाचं खदखदत होतं हे आज नाव हो द्या कोणाच्या ना कोणाच्या मार्फत होणारच होतं जे झालेलं आहे ते खूप छान झालेलं आहे आणि याचा एक जुन्मी, जुन्मी इता शेक्स, शेक्स की में की में आता जुलमी जुन्मी अधिकाऱ्याचा इथे अंत झालेला आहे एका शास शासकीय कॉन्टॅक्ट दारा गुण इथल्या जे संतोष खांडेकर हे आयुक्त आहे याच्या विरुद्धामध्ये वारंवार तक्रारी दाखल झाल्या होत्या आणि आता एका कोणी शासकीय कॉन्टॅक्टर त्याला या ठिकाणी दहा लाखाची लाच घेताना याधिका रंगीनात पकडलेलाय अशी माहिती मिळती आणि आता त्याच्यावर मग गुन्हाही दाखल झालेला आहे हा खरोखर संतोष कांडेकर नावाचा हा व्यक्तीच्या विरोधात अनेक लोकांच्या या ठिकाणी तक्रारी दाखल होत्या आणि हा भ्रष्टाचारी अधिकारी होता याच्या मालमत्तेची चौकशी करावा संभाजीनगर औरंगाबादला त्याच्या त्या डी मार्ट तिथल्या मॉल मध्ये याच्या दोन ते तीन गाळे त्याची सुद्धा माहिती आमच्याकडे आहे आणि याचं अनेक या बाहेर जिल्ह्यामध्ये यांचे पॉपर्टी याची पुढे प्रॉपर्टीची चौकशी करावा आम्ही वारंवार याच्या विरोधात तक्रारी दिल्या होत्या हा भ्रष्टाचारी अधिकारी आहे यांना इथं जालन्यामध्ये राहून मागच्या पाच वर्षापासून इथे असल्याकारणाने मोठी माया या ठिकाणी जमा केलेली आहे आणि याला इथले राजकीय पुढारी सुद्धा सहकार्य करत आहेत त्याच्यामुळे याची मालमत्तेची चौकशी करावा याच्या बाहेर जिल्ह्यामध्ये याची जी मालमत्ता आहे याची सुद्धा चौकशी करावा अशी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही मागणी करत आहे आता आधी काय आता ना बारकाईने चौकशी केली तर बहीण आमची इथल्या एसीपी ला विनंती आहे विषयक अधिकाऱ्याला की बघा चौकशी चांगली करावा याची जर खोचून चौकशी केली तर याची या जिल्ह्यामध्ये याच्या नातेवाईकाच्या नावावर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी मालमत्ता यांनी जमा केलेली आहे